नमस्कार मित्रांनो, हॉलिवूडचा अंत दृष्टीपथास आलेला आहे. बॉलिवूडचं काय होणार असा प्रश्न मनात येणं स्वाभाविक आहे. हॉलिवूडचा अंत होणार म्हणजे काय, तर शंभरपेक्षा वर्षांपेक्षा जास्त इतिहास असलेला सिनेमा उद्योग आता अखेरच्या घटका मोजत आहे. हा व्हिडिओ करण्याचं निमित्त म्हणजे नेटफ्लिक्स या कंपनीनी नुकतीच अमेरिकेच्या वॉर्नर ब्रदर्स म्हणजे वॉर्नर आणि आता त्यांचं डिस्कवरी, जे पूर्वी आपण केबलवर डिस्कवरी चॅनल बघायचो, त्या वॉर्नर डिस्कवरी कंपनीला बहात्तर अब्ज डॉलरमध्ये विकत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या सगळ्याचा इतिहासही खूप रंजक आहे. सुमारे तीस वर्षापूर्वी रीड हस्टिंग्स म्हणून नेटफ्लिक्सचा संस्थापक, पूर्वी लोक तुम्ही आम्ही हे करायचो की व्हिडिओ कॅसेट भाड्याने घ्यायचो, सी डी भाड्याने घ्यायचो आणि बघून झाली की परत करायचो. तर त्यांनी अशीच सी डी का व्हिडिओ कॅसेट भाड्याने घेतली होती आणि ती परत करायला त्याला उशीर झाला म्हणून त्याला चाळीस डॉलरचा दंड पडला आणि त्यामुळे संतापून त्यांनी आपल्याला व्हिडिओ लायब्ररी वेगळ्या प्रकारे सुरू करता येईल का असा विचार केला. तेव्हा ॲमेझॉन नुकतंच पुस्तकांच्या व्यवसायात होतं आणि ते बघून त्यांनी अशाच प्रकारे सिनेमाची लायब्ररी आपल्याला करता येईल का त्याला सुरुवात केली. कालांतराने त्यांनी दोन हजार सातच्या आसपास जेव्हा स्मार्टफोन आणि इंटरनेट अधिक वेगाने पसरायला लागलं तेव्हा त्यांनी इंटरनेटच्या माध्यमातनं सिनेमा स्ट्रीमिंग करायला सुरुवात केली आणि कंपन्यांनीही त्यांना येऊन दिलं, कारण त्यांना वाटलं हे काय करणार आहे, कारण तोपर्यंत दर आठवड्याला शुक्रवारी नवीन पिक्चर रिलीज होणार, त्याच्यासाठी लोक रांगा लावून तिकीटं काढणार. त्या सिनेमाच्या नंतर टेलिव्हिजनवर, कारण एच बी ओ हे जे चॅनल आहे आपल्याकडे दिसतं, हे वॉर्नर ब्रदर्सच्या मालकीचं आहे आणि इतर अनेक चॅनल ही टी व्ही मालिका आणि सिनेमा दाखवणार, त्याच्यासाठी लायसन्सिंग फी त्यांना मिळणार आणि मग त्याच्या अवतीभोवती पॉपकॉर्न, वेगवेगळे पुरस्कार, रेड कार्पेट, त्याची सगळी ग्लॅमर मॅगझिन्स, ही सगळी एक इकोसिस्टीम तयार झाली होती. आणि या राजवाड्याला एक एक वीट त्याची तोडत जमीनदोस्त करण्याचं काम नेटफ्लिक्स आणि त्यांच्यासारख्या कंपन्यांनी केलेलं आहे. त्यातला एक मोठा म्हणजे मैलाचा दगड किंवा मैलाची वीट काढण्याचं काम आता झालेलं आहे. आता यामुळे हॉलिवूडवर कशा प्रकारे संक्रांत आली आहे आणि बॉलिवूडचं काय होणार ते आपण थोडक्यात त्याचा आढावा घेऊया. जरी हा राजकीय विषय नसला तरी याच्यात राजकारण मोठ्या प्रमाणावर आहे.
हॉलिवूड गेल्या अनेक वर्षांपासनं संकटात आहे, कारण अमेरिकेतला जो टोकाचा उदारमतवाद आहे, वोकिझम आहे, त्याचा सगळ्यात जास्त प्रभाव हॉलिवूडवर आहे. आणि त्याच्यामुळे मग हॉलिवूडच्या अभिनेत्यांची, दिग्दर्शकांची विलासी जीवनशैली, त्याच्यामध्ये हे जे सगळे वाह्यात विचार सिनेमाच्या माध्यमातनं, त्याच्यामध्ये बलात्कार असेल, ड्रग्स असेल, सेक्स असेल, हिंसाचार असेल, या सगळ्या गोष्टी सिनेमा आणि टी व्ही सिरीजच्या माध्यमातनं लोकांच्या मनात बिंबवणं, गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणं, ड्रग्स व्यवसायाचं उदात्तीकरण करणं हे अमेरिकेत अनेक वर्षांपासून सुरू आहे. पण या सगळ्याची जी वाटेल ती किंमत त्यांची जीवनशैलीची, कोट्यावधी डॉलरची घरं, गाड्या आणि मग ड्रग्स आणि त्या पार्ट्या, सगळं हा पाया कुठेतरी खचायला लागला होता. हे सगळं चालू होतं कारण त्यांनी एक स्वतःची इकोसिस्टीम तयार केली होती. जेव्हा तुम्ही सुशांत सिंग, दिशा वगैरे या सगळ्याचं काय होणार काय होणार करतात, याच्यामध्ये प्रश्न सुशांत सिंग राजपूत किंवा दिशा सालियन या दोन व्यक्तींचा नाही आहे. ही जी इकोसिस्टीम तयार झालेली आहे की नवीन येणारं टॅलेंट, नवीन येणारे अभिनेते अभिनेत्री, त्यांना एजंट, ते एजंट त्यांच्याशी करार करणार, त्यांना मिळणाऱ्या प्रोजेक्टमध्ये पैसे घेणार, मग त्यांना यशस्वी करायचं का अयशस्वी करायचं ते ठरवणार, त्याच्यासाठी त्यांना आणखीन एक किंमत चुकवावी लागणार, राजकीय भूमिका कशी घ्यायची ते ठरवावं लागणार. ही जी सगळी घाण असते ही एकीकडे होती. दुसरीकडे त्यात अनेक गोष्टी अशाही होत्या की जे सिनेमा क्षेत्राची जी एक वैशिष्ट्य आहे की शेवटी हे कला आहे. सिनेमा तुम्ही धंदा म्हणून बनवता का कला म्हणून बनवता का कला आणि धंदा दोन्हींचं मिश्रण बनवून बनवता. पण हॉलिवूडमध्ये हजारो हजारो लेखक, पटकथा लेखक, मेकअपमन, इतर सगळे गीतकार, संगीतकार, एक सिनेमा बनतो तेव्हा हजारो लोक त्याच्यामध्ये सहभागी असतात. आणि जगातला सगळ्यात मोठा सिनेमा उद्योग, तिथे लाखो लोक त्याच्यावर अवलंबून असतात. आणि हे सगळं थोडीशी कला म्हणून, थोडासा धंदा म्हणून हे सगळं चालू होतं. आता हे सगळं क्षेत्र तंत्रज्ञानात आल्यापासनं काय बदल झालेले आहेत ते बघा. लोक आता त्यांच्या घरीच हाय स्पीड इंटरनेट असतं, तुमच्या आमच्या घरी आता आलेलं आहे, आता स्मार्ट टी व्ही आलेले आहेत, आपण अनेक गोष्टी यूट्यूब व्हिडिओ जसं बघतो तसं सिनेमे पण आपण मोठ्या स्क्रीनवर बघतो. पूर्वी दर आठवड्याला शुक्रवार शनिवारी पिक्चरला जायची पद्धत होती. आता नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन प्राईम आणि झी फाय आणि हे जे सगळं आल्यापासनं एकच मालिका सात भागांची, आठ भागांची, तेरा भागांची ती आपण शनिवार रविवारमध्ये धडाधड धडाधड एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक, म्हणजे बिंज वॉचिंग म्हणतो ते करत ती मालिका संपवतो.
चित्रपटाचे तारे तारका, ॲक्टर ॲक्ट्रेस काही खूप मोठ्या बजेटचे नसले तरी चालतील, चांगली स्टोरी पाहिजे, मर्यादित पाहिजे आणि स्वस्त लोकांना उपलब्ध पाहिजे. या गोष्टी असल्या तर लोक सिनेमा सिरियल बघतात. सुरुवातीला यांनी नेटफ्लिक्सला आणि इतर लोकांना आपलं लायसन्स की तुम्ही आमचा पिक्चर दाखवा, आमच्या स्टुडिओचा पिक्चर दाखवा आणि त्याचे पर व्ह्युअरशिप आम्हाला काही पैसे द्या, हे सुरू केलं. नंतर जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ते आपल्याला स्पर्धा बनवू पाहतात, म्हणजे लोक सिनेमा हॉलमध्ये जाण्याच्या ऐवजी, थिएटरमध्ये जाण्याच्या ऐवजी घरी बसून पिक्चर बघतात, तेव्हा त्यांनी त्यांचं नाकेबंदी करण्याचा प्रयत्न केला की आम्ही तुम्हाला आमचा कंटेंट देणारच नाही. मग यांनी काय करायला सुरुवात केली, यांनी इतर जे टॅलेंट आहे त्याला हाताशी धरून पिक्चर बनवायला सुरुवात केली. हॉलिवूडच्या बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी सिनेमा लोकेशन आहे तिकडे निर्मिती करायला सुरुवात केली. त्याच्यात त्यांचा फायदा असा झाला की गोष्ट शंभर डॉलरला पडायची ती गोष्ट पन्नास डॉलरला व्हायला लागली, कारण या सगळ्यांनी स्वतःच्या किमती एवढ्या वाढवून ठेवल्या होत्या, त्या कमी झाल्या. दुसरी गोष्ट त्यांनी केली की हे लेखक आणि पटकथा लेखक स्वतःला खूप गीतकार खूप हुशार समजायचे. तंत्रज्ञान आल्यापासून नेटफ्लिक्स वगैरेंनी काय केलं, लोक काय बघतात ते त्यांना डिजिटली कळायला लागलं. कारण तुम्ही जे बघता ते कळतं की मागे बसणाऱ्यांना कळतं की हा माणूस किंवा वीस ते तीस वयोगटातले लोक काय बघतायत, त्यातले पुरुष काय बघतायत, महिला काय बघतायत, मध्यम वर्ग काय बघतोय, ग्रामीण भागातले लोक काय बघतायत. ही सगळी माहिती मिळाल्यावर कुठला फॉर्म्युला यशस्वी आहे ते कळल्यावर जुनेच मागेच बनलेले पिक्चर त्याचे फॉर्म्युला विकत घेऊन नवीन कास्ट, त्याच्यामध्ये ओळखीचे चेहरे अनोळखी चेहरे त्यांना घेऊन चित्रपट निर्मिती करायची, स्वस्तात चित्रपट निर्मिती करायची. आधी आउटडोअर शूटिंग असायची, दहा देशांमध्ये शूटिंग असायची. आता ग्रीन बॅक म्हणजे कधी कधी मीही जर करतो व्हिडिओ, मागे हिरवी चादर असते, त्यांच्याकडे तर अख्खा स्टुडिओ भरून हिरवा म्हणजे क्रोमा स्क्रीन असतो, त्याच्यावरच शूटिंग करतात आणि V F X, three D animation वगैरे सगळ्यांनी तुम्ही खरा चित्रपट चालू आहे असं वागता आणि त्यामुळे चित्रपट निर्मितीचा खर्च कमी होतो. आणि त्यामुळे हे जे सगळे जुन्या क्षेत्रातले दादा होते त्यांच्या हातात कटोरा येण्याची भीती निर्माण झाली. आणखीन एक गोष्ट त्याच्यामुळे होते ती म्हणजे आधी कसं होतं, नेटफ्लिक्समध्ये हे जे सगळे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म आहे, नेटफ्लिक्सचा वाटा जेमतेम नऊ टक्के होता. आता हे बहात्तर अब्ज डॉलरला वॉर्नर ब्रदर्ससारखी सगळ्यात मोठी कंपनी, म्हणजे आणखीन पॅरामाऊंट आणि डिस्नी वगैरे या सगळ्या कंपन्या आहेत, पण तीन चारच कंपन्या आहेत. पण आता ही विकत घेतल्यामुळे त्यांचा मार्केटमधला वाटा वीस टक्के आहे आणि त्यामुळे नवीन कलाकारांना, पटकथाकारांना, लेखकांना किती पैसे द्यायचे, पैसे द्यायचे का नाही हे आता ते ठरवू शकतात. आणि त्याच्यामुळे जो उद्योग आत्तापर्यंत बंडखोर विचारांसाठी, नवीन कल्पनांसाठी ओळखला जात होता, तो आता सरधोपट ट्राईड अँड टेस्टेड फॉर्म्युलांवर चालणार असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळे या सगळ्या लोकांनी, आणि गंमत म्हणजे हे सगळे लोक ट्रम्प विरोधी, बायडन समर्थक, डेमोक्रॅट पार्टी समर्थक आहेत, कारण कॅलिफोर्निया हे राज्यच तसं आहे. पण आता ह्यांचं सगळं म्हणणं आहे की हे सगळं रद्द केलं जावं, म्हणजे ही डीलच रद्द करण्यात यावी, कारण हे कुठेतरी अमेरिकन कामगारांच्या विरोधात आहे. अमेरिकन कामगारांना, कामगारांना म्हणजे लेखक, पटकथा लेखक हे जे पगारासाठी असे हे कामं करतात, त्यांचं शोषण करणारी ही व्यवस्था आहे अशा प्रकारे नेटफ्लिक्सनी वगैरे विकत घेणं, आणि त्यामुळे ते बंद करावं अशी यांची मागणी आहे. ते होईल का नाही कल्पना नाही, पण याच्यातनं हॉलिवूडचा जो बुरूज होता तो ढासळताना दिसतोय. तीच गोष्ट बॉलिवूडचीही झालेली. म्हणजे पूर्वी जेवढी प्रॉडक्शन हाऊसेस होती, आता तुम्ही बघा जेमतेम तीन चार प्रॉडक्शन हाऊसेस दिसतात आपल्याला. एकतर म्हणजे जे सिनेमा हॉलमध्ये सिनेमा दाखवतात, जिओ याच्यामध्ये रिलायन्स उद्योग समूहाचं, त्याच्यामध्ये जिओ हे सगळ्यात मोठं नाव आहे, यशराज फिल्म्स आहे आणि आणखीन दोन चार, बाकी सगळे जे सतराशे साठ निर्माते होते ते आता बाराच्या भावात गेलेले आहेत. म्हणजे सिनेमासाठी छोट्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मसाठी बरेच जण निर्मिती करतायत, पण त्याच्यातनं पैसा मिळतोच आहे असं नाही, कारण स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म त्यांच्याकडनं खूप बार्गेन करून कंटेंट घेतात आणि त्यामुळे एंटरटेनमेंट आहे का ती चालू आहे. म्हणजे लोक कंटेंट बघतायत का बघतायत, सिनेमा बघतायत, सिरियल बघतायत, पण त्या टी व्ही उद्योग जवळपास बंद झाला. आता टी व्ही बघणं लोकांचं बंद झालं, आठवड्याला एक एपिसोड हा फॉर्मॅट बंद झाला. त्याच्याऐवजी सगळं मोबाईलवर, तुमच्या वॉचवर, याच्या गॉगलवर किंवा घरच्या स्मार्ट टी व्हीवर, प्रोजेक्टरवर बघणं सुरू झालं आहे. आणि त्याच्यामुळे त्याची जी शान होती ती शान आता धुळीस मिळालेली आहे नेटफ्लिक्सनी. म्हणजे चाळीस डॉलरचा दंड पडला म्हणून संतापानी कंपनी सुरू केलेल्या माणसांनी, आता ती कंपनी मोठी झाली, कंपनीचं नेतृत्व बदललंय, त्यांनी सगळ्यात मोठ्या स्टुडिओला विकत घ्यावं हे म्हणजे खरोखरच अमिताभ बच्चनच्या त्रिशूल असेल किंवा अशाच कुठल्या तरी चित्रपटाच्या कथेसारखं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.